ह्या मकरसंक्रांतीला फक्त तिळगुळ लाडूच कशाला, तर आता अशी ही वेगळी रेसिपी आज आपण करणार आहोत. लहान मुलांना पौष्टिक अशी हिवाळ्यात पोषणसाठी आणि तसंच तिळगुळ वाटायला जाताना आनंदाने मस्त उड्या मारत नेतील अशी ही आपली अगदी सहज सोपी पटकन होणारी तिळगुळ मखाना रेसिपी आज आपण करत आहोत. व्हिडिओ तुम्हाला जर थोडे जरी आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे फक्त आपल्याला तीन साहित्य घ्यायचे आहेत. इथे घेतलेले आहे अर्धी वाटी तीळ, ह्या पांढरा तीळ आहे, तुम्ही कुठल्याही तीळ घेतलात तरी चालेल, म्हणजे गावठी तीळ किंवा हा पॉलिश तीळ घेतलात तरी चालेल. तर आता बघा इथे घेतलेले आहे एक वाटी मखाना आणि अर्धी वाटी गूळ. तर आता पॅनमध्ये आपण सुरुवातीला तीळ भाजून घेऊया. तीळ अगदी लो टू मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट मस्त अशी तडतडत होईस्तोवर भाजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटात छान अशी आपली ही तीळ भाजून झालेली आहे. आता ही भाजलेली तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ ताटामध्ये काढून घेतल्यानंतर सारख्याच पॅनमध्ये आपण घेणार आहोत गूळ. गूळ घेणार आहोत म्हणजे गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा असो किंवा दुसरा कुठलाही गूळ असो तरीही चालेल. याची फ्लेम आपण लो टू मिडियमवरच ठेवलेली आहे. गूळ विरघळताना खूप फुल गॅस करू नका, नाहीतर कसं जास्त जळून जाईल. एका बाजूला जळेल, एका बाजूला म्हणजे असं पातळ होईल. तर बघू शकता गूळ आपला एकसारखा विरघळत आहे आणि विरघळल्यानंतर थोडासा असा पातळ होताना दिसला, अगदी बघा बघू शकता सगळे त्यातले खडे वगैरे गेले, अगदी किंचित बबल सुरू झाले की लगेच मखाना टाकायचा आहे. खूप आपल्याला पाक करायचा नाही आहे. पुन्हा ही गॅसची फ्लेम तशीच ठेवून अगदी पटपट प्रोसिजर ही करायची आहे. बघू शकता गूळ सर्व मखाण्यांना लागून गेलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा तीळ घालूया. आपण जो भाजून घेतलेला होता त्यातला अर्धा तीळ आपण घातलेला आहे. पुन्हा याला पटपट आपण याला मिक्स करायचा आहे. मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं कुठेतरी कॅरमल होताना दिसलं की लगेच उरलेला तीळ आपण घालायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने प्रोसिजर अगदी फास्ट करायची आहे आपल्याला. आता उरलेला तीळ आपण घालणार आहोत. आता सर्व तीळ इथे आपण घालून घेतलेला आहे आणि हा तीळ घालताना अगदी अलगद पटपट पटपट असं फिरवायचं आहे. एकावर एक असं खाली पटपट पटपट करून आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये लगेचच आपल्याला हे मखाने काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी ताटाला तूप आधी लावून घेतलेलं होतं, परंतु दाखवायचं विसरले होते. तर हे बघा अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आणि लगेचच हे मखाने आपण ताटात काढून घेतलेले आहे. ताटात काढून घेतलेले मखाने थोडेसे गार होऊ द्यायचे. हे बघा असे चांगले पसरवून घ्यायचे. पसरवल्यानंतर गार झाल्यानंतर नंतर आपण एक एक मखाना असा बाजूला करणार आहोत. आता बघा हे थोडेसे पसरवून घेतलेले आहेत मी.
अगदी दोन ते तीन मिनिटात आपले हे मखाणे गार झालेले आहेत. गार झालेले मखाणे वेगवेगळे करून घ्यायचे, म्हणजे एक एक सेपरेट करून घ्यायचा. किती सुंदर असा लाडू आता लहान मुलांसाठी तयार झालेला आहे. असा हा पौष्टिक लाडू नक्की करा. तुमचा कसा झाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे कॅरमल मखाणे पण आपण म्हणतो किंवा मस्त असा छोटासा तिळगुळाचा लाडू पण आपला तयार झाला आहे. Thank you.